महाराज की जय. महाराज की जय. तर नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या हक्काच्या आगरी कोळी मराठी यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे नितेश अँड
teju.
तर तेजू, तेजू चालून काय आपण?
आम्ही चाललोय वारीला पंढरपूरच्या. तब्येत खूप जास्त खराब होती पण वारी
ॲक्च्युली तेजूची आहे ना काल एकदम बेकार, म्हणजे 102 ताप बिला चरलेला आणि ॲक्च्युली म्हणजे कॅन्सलच होता वारीचं जाणं आणि मी जाम मिस करत होतो.
एकदम ताप होता आणि उठता पण येत नव्हता. सकाळी पण फोन आला का जायचं का, तरी तब्येत नाही बोललो, नाही तब्येत ठीकच नाही. नंतर वेळेवर अचानक बरा वाटायला लागला आणि फटाफट आत्ता 2 वाजता निघतोय, कारण की बॅग वगैरे काहीच प्लॅनच नव्हता. आत्ता जस्ट बॅग वगैरे भरले आणि आता निघतोय.
एकदम एक्सायटेड दरवर्षीप्रमाणे. आता दुसरा वर्ष आमचा वारीचा आणि चाललो. फुल एक्साइटमेंट होती माझी का जावाचा जावाचा जावाचा, पण तेजूच्या मुलं कॅन्सल होणार होता, पण ती अचानक बरी झाली. रामकृष्ण हरी.
Seriously, म्हणजे एवढी खराब परिस्थिती झाली सिरियसली, जाम अक्षरशः रडत होतो आम्ही दोघं पण, व्हिडिओ परत रडता एवढी बेकार परिस्थिती झालेली.
म्हणजे <laughs> तर निघूया वारीला आणि आजचा प्रवास आपला कसा होते बघूया, नक्कीच चांगला होईल. रामकृष्ण हरी. विठ्ठलाचा आपल्यावर आशीर्वाद आहे तर चांगलाच होईल प्रवास एकदम मस्तपैकी. आणि आपल्यासोबत आहे केतन, केतनची बायको आणि क्वीटसी स्वीटी काय सिरी.
सिरी सिरी.
तर निघूया. रामकृष्ण हरी. चला तर आता निघायचं आहे आणि बघा ही गाडी, आपली गाडी घेऊन निघायचं आहे. केतन आहे, तेजू आणि सिरी.
ओ माझा मोबाईल पाठव.
ए
सिरी राहते. पाठची डिक्की चालू करा, ओपन करा.
चालू करते. सामान बघा किती भरलाय. प्रत्येक म्हणा ते 5-5 दिवसाचा घेतला असेल सामान.
आपण माहिती चपला बिपला सगळा लावायला लागतंय.
माझे शूज आणलीस का?
चांगली.
आणलीस ना ते. अरे ती याची घेतली शूज, फॉर्मल शूज. चला तर निघूया वारीला. जय कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. प्रवास सुखाचा हो.
हे घ्या हो, चष्मा घ्या.
चला तर कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा काय? हॅलो,
हा.
हे बघ, हे बघ, ब्लॉग मध्ये बघ, ब्लॉग चालू आहे.
हाय कर हाय.
हाय कर. येते का?
चला गणपती बाप्पा, रत्नेश्वरी माते की.
जय जय.
तर प्रवास सुरू झालेला आहे आपला. वाजलं बघ, 2 वाजले ना?
वाजले गाड्याला 2.
2. आता किती वाजता पोहोचतो काय आता माहिती नाही आयडिया. कमसे कम 12 तास तर लागतोच, पण आपल्याला लवकर लवकर पोहोचायचं आहे. नाही 8 तास दाखवतो ना त्याच्या मॅपमध्ये, पण 12 तास लागतात.
रुमाल द्या.
पोचलो पंपावर आणि पेट्रोल CNG वगैरे फुल करून घेत आहे. 500 टक्के उघड. हे बघ, उघडली का? कर उघडली ना एकदम. गाडी फुल करून घेते म्हणजे 150-200 किलोमीटर तरी चालेल. हायवेला CNG गाडीमध्ये मला वाटतंय 170 पर्यंत तरी चालतं, म्हणजे नॉर्मलमध्ये 150 पर्यंत चालून जातं फुल केल्यावर. चलो तो फुल करतो. चलो.
आता आमचा जेवाचा टायमिंग झालाय.
तुम्ही एकातच जेवशाल का दोघं जण?
एकानं जेवाचा जेवता चल. हे बघा काय काय डब्बा आणलं, सगळं पार्सल आणलं घरची.
थांब एक मिनिट.
पुढे ठेवा पुढे.
पत्रवली घ्या झाली तर.
नाही ना, ये घे.
काय काय दोनच डब्बा होतं हे. हा ना हा.
त्याला पण पत्रवली घ्या ना.
आया आया,
इथं बघू शकता तुम्ही आता.
हे बघा कसं माकलाय.
आई, आई. ओय, सिरी बघ काय करते नुसती पत्रवली खातोय.
फेक ती बाहेर, चल डायरेक्ट जाऊ दे.
नको, आपण भरायला लागेल ना बघ.
कशाला कुठं नाही होतं भरून येऊ.
फेकाचा डब्बा सगळं.
डब्बा फेकू डायरेक्ट, एवढाच खाऊ रात्री.
सासरवाडीचा डब्बा.
नाही नाही, आपलं घरचं सासरवडीचं
नाही, मी घरची नेलता.
अरे खराब आहे का?
फक्त जेवण आहे.
खराब आहे का?
हा हा, घे घे. हे आता जेवायला कसं आहे मस्तपैकी जेवू आणि निघू.
तिने जेवते तू.
ए चल देख रे.
जास्त नको ते, थोडं थोडंसं स्टक.
ए, थांब.
दोघं जण एकातच जेवा तुम्ही.
ओय.
हा ठीक आहे, चालेल.
परत
ए बदमाश,
ए श्री, श्री तेरे को खाने का है?
तिने थांब सोना.
ए तुला काय करायचं आहे? जेवाय तुला?
जा फक्त.
तिला बसवून येऊ दे, तिला ये दे.
हे घे तुला.
लॉलीपॉप.
काय ते लॉलीपॉप खात
हा.
हे घ्या. दुसरं काय आहे बघा भाजी.
एकच आहे.
आता ही काय भाजी काय माहिती नाही.
कोबी असेल ती. कोबी आहे काय?
बल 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 बल.
मिरची आणि कोबी आहे.
मिरची पण आहे हो.
ठीक आहे, घ्या घ्या जरा.
नाही, थांब सोना.
हिला
हे बघा
टाकला तुम्ही.
बाजूला ठेवा. ही भाजी वाढायला सांगा तुमच्या घ्या जरा.
कसं वाढायचं म्हणजे मिरच्या घ्या आपल्याला. चल
मिरच्या मिरच्या घ्या. सिरी,
तुला काय आहे माझ्या मला वाटतं थांब, टाइम आहे अजून.
आपण एकातच जेवायचं.
या जेवू एकत्रच.
बदल आपला.
काही अन्न जेवू द्या आधी.
या ना जेवू द्या आधी, हा.
हा, मग हिला घ्या. बस झाली भाजी.
हा.
बस झाली.
मिरच्या घ्या तुम्ही खाता मिरची.
लागलं तर बाल लागेल मीठ.
हा.
ताट आणायला पाहिजे उलट सोबत एक.
असं कुजायला लागला वास येतोय. अरे, मी आणलाय.
काय?
तूच बोला डिश नको घेऊ, डिश घेणार होतो.
हा, प्लेटा दोन आणल्यात मी प्लास्टिकच्या.
कसं हे आता आवडतं डायरेक्ट.
आहा. हं? हं? काय ओपन करते हा.
एक नंबर.
मस्त. आमची प्लॅनिंग जरा वेगळीच चालू होती पहिले. बाहेरशी वडं जेवायचं ना गावाचं. सासूरवाडीवाल्यांना thank you, <laughs> त्यावेळी भाजी दिली.
अरे बाबा,
हे पनीर आहे बोलू.
ताईने दिली.
पनीर नाही.
फ्लावर आहे.
सुरण.
पंढरपुराचे 3-4 किलोमीटर अगोदरच पोहोचलेलो आहो मी.
सकाळी लवकर गाडी लावली तर नाही, आम्ही चाललो लगेच आता जेवण जेवण लगेच जाणार आहोत.
नाही आम्ही चाललो तुमच्या गाडीचा टेन्शन नका घेऊ. आणि माऊली लोक इथं आराम करतात. हे बघा दिमागावर करतात रे हे. आले आले पोचले पोचले या ग्रामपंचायतीची पावती भरणे, या फार त्या फार, तर आपण पत्करलो मग. ते दिमागच ओव्हर होतं घरा का त्या जावाचं देवस्थान रे, या पावत्या फार त्या पावत्या फार. बरोबर हे चुकीचं आहे यांचं. म्हणजे आम्ही आलो तुमच्या घर म्हणजे आम्हाला लुटालुट करता का तुम्ही? नक्की काय जायचं आहे? आणि इथं पोहोचल्या बरोबर म्हणजे काय सांग, एक आला आहे कुठल्या लोकेशनवर जायचं आहे, दे 700 दे 800, बस लोकेशनवर पोहोचवायचो पैसे. काय ऐकूनच रे यांच्या शपथ. या आश्रम बघा कसं, हे आश्रम होतं. इथं आम्ही थोडंसं जेवलो. जेवताना काही व्हिडिओ दाखवले ना तुम्हाला. पोटपूजा केली थोडीशी, मनासारखा म्हणजे तेवढा मनासारखा नव्हता पण खाला आम्ही, म्हणजे पोट भरण्यासारखा. तर आता जाऊया आपण मंदिरा साईडला. मंदिरा साईडला आपली रूम आहे, तर तिथं जाऊन आपण स्टे करायचा आपला. राहुल बिहुलचं आलं ना ते, राहुल मिलिंद फॅमिली आहे पूर्ण, तर तिथं जाऊया आपण. महाराष्ट्रातला पहिला वृद्धाश्रम आहे
पहिला हा वृद्धाश्रम 1986.
बाबा बाबा. ऍक्च्युली जिथं आपण स्टे केलाय म्हणजे मम्मी पप्पा विना केतनाचे, तर तो महाराष्ट्रांचा पहिला वृद्धाश्रम आहे. डोकरा डोकरी लय होत्या त्या, जाम बेकार वाटायला लागला. ते अशी पोरा करताना काय असं नाही करायला पाहिजे. ठीक आहे, पण आता आपण चाललो न मंदिराजवळ. ते बघा रिक्षा विक्षा केली. आणि तुझी कोणचा गाव आहे हो?
गोपाळपूर.
गोपाल.
गोपाळपूर.
गोपाळपूर. तिथं मी आलो.
सामान्य
आता त्यांशी चालून घेते 3 किलोमीटर का 1.5 किलोमीटर काहीतरी आहे.
3 किलोमीटर.
3 किलोमीटर आहे का?
हा.
ओके. हा कुठला मंदिर आहे?
हा गोपाळपूर आपल्या ह्याचा कृष्णाचं मंदिर आहे.
कृष्णाचं मंदिर आहे.
हा,
ओके.
शिवाजी महाराजच्या काळातला आहे.
शिवाजी महाराजांच्या काळातलं मंदिर आहे.
हा, मंदिर आहे. हा.
चालत होता 5 मिनिटाच्या मग तो उलट सोडत होता, ते आम्ही आधीच तिकीट केला त्याला. हा, त्या.
हा बघा शिवाजी महाराजांच्या काळातलं मंदिर, कृष्णाचं मंदिर आहे. ग्रामपंचायत गोपाळपूर. तर आपण जाऊया. शिवाजी पार्क मंदिर आहे, शिवाजी पार्क चौक आहे ना, तिथं आपल्याला जायचं आहे.
त्या हॉटेलचं नाव माहितीये का?
ए गावात जाणार आहे आता नाही
शिव.
शिवतारा ना?
त्यांना.
आजचा घोडा आणि वारी आली बघा.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. तेजू, आता आम्ही मंदिराच्या पाठच्या साईडला आहो आणि समोरच बघा व्ह्यू एक नंबर आहे, नाईट व्ह्यू. आणि आम्ही आता इथंच रूम घेतलेले आहे, इथंच आहे. आणि राहुल येतोय खाली लगेच. मी आता जस्ट कॉल केला होता. थोडासा टायमिंगला थोडासा वेट करा, मग येईल राहुल. समोरच आपली रूम आहे. प्रत्येक पालख्या येतात इथं. आणि उद्याचा एक नजारा तुम्हाला जाम भर दिस. फायनली आम्ही राहुल यांच्या फॅमिली सोबत मीटअप झालो.
चालू.
आमचे सर्वजण भेटलेले आहेत.
काकाला पहिला घे, पहिला काकाला, काकाला घे.
काका चांगला बाहेर का? हे बघा काका, जेवलो का? काका इकडे बघा. अरे वा मिलिंद, हर हर महादेव. कसं वाटतंय काका? किती फिरलं? जाम फिरलं काका, जाम फिरलं.
राजेंद्र एकनाथ सानप, राहणार बीड, हे कुठे असतील तुम्ही? आपण चालत असताना रोडच्या डाव्या बाजूला चालत राहायचे आहे,
समोरच मंदिर आहे आणि इकडनं आम्ही चाललो होता हॉटेलला जेवायला.
भाविक भक्तांना अडथळा निर्माण होणार नाही, तुम्हालाही अडथळा निर्माण होणार नाही, याची दक्षता स्वतः आपण घ्यायची आहे.
इथं अख्खा फुल येईल उद्या. रात्रीचं वाजलं म्हणजे 1:45 झालं. आणि आता आम्ही चाललो ना हॉटेलला. अजून जाम भूक लागायला लागली, तर हॉटेलला चाललो. हॉटेल चालू असेल तर जेवायला भेटेल, नाही तर मग रिटर्न रूममध्ये जाऊन झोपायला लागेल. तर जाऊया. हे राहुल, आपण ये ना गेलो मी आपण ये. म्हणजे वारी चालू असताना एक नंबर असा आनंद घेणार हा खेळ आहे.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हे मिलिंद आठवतंय तुला? मिलिंद आठवतंय?
ए बालू हा
ए
पालखी पहिला.
त्र्यंबकेश्वरला दही, त्र्यंबकेश्वरला दही पालखी वाटतं. ॲक्च्युली आम्ही जेवायला आलो होतो, पण इथं हॉटेल वगैरे 2 वाजताच बंद झालं, म्हणजे 12 वाजताच काहीतरी बंद झालं. नाही नको, 12 वाजताच बंद झालं. तर आम्ही अचानक असं फिरून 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 मंदिराच्या समोर आलो डायरेक्ट. हे बघा कडक एकदम भारी समोर मंदिर आहे. तर जाऊया आपण मंदिराजवळ. ॲक्च्युली रात्रीचे मंदिराजवळ येवाची जाम इच्छा होती आणि म्हणजे फेऱ्या घ्यायचा होता मंदिराला, तर वाटलं नव्हतं का होईल, पण अचानक डायरेक्ट म्हणजे समोरच आलो मंदिराजवळ. कडक अचानक भयानक माऊली स्वतः गंध लावून पण गेली, काही समजला पण नाही, माझा लक्ष नव्हता, काय नव्हता. माऊलीने गंध लावला आणि निघाली पण.
घोष करायचा या ठिकाणी. पुंडलिका वरदे
महाराज की जय
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु संत तुकाराम महाराज की श्री रुक्मिणी माते की
जय, जय, जय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला
हरि ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला
पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला
पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला. चला तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. तर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असा शेअर करा. रामकृष्ण हरी, राम कृष्ण हरी आणि रामकृष्ण हरी. बस.